4. हुतात्मा छत्रपती. धर्मासाठी मरावे. रामदास. महाराष्ट्र धर्म किती खोल रुजला आहे आणि महाराष्ट्रातील हिंदू पुनरुज्जीवनाची चळवळ त्याने किती उत्कटत्वाने चेतावली आहे याचा ठाव प्रत्यक्ष औरंगजेबास लागला नाही. इतर व्यक्तिनिष्ठ किंवा समाजातील विशिष्ट वर्गाने चालविलेल्या संकुचित चळवळीप्रमाणे मराठ्यांच्या स्वातंत्र्याच्या चळवळीची शिवाजी महाराजांसारखा कर्ता पुढारी कालवश झाल्याने आणि त्यांच्या जागी संभाजीप्रमाणे शूर पण नाकर्ता पुत्र आल्याने इतिश्री झाली असली पाहिजे असे त्याला वाटले. तेव्हा अर्थातच आपल्याला पाहिजे ती संधी आली आहे असे तो समजला. काबूलपासून बंगालपर्यंत पसरलेल्या विस्तीर्ण साम्राज्याची सर्व साधने, अगणित मनुष्यबल आणि द्रव्यबल त्याच्या हातात होती. एकदम सर्व प्रकारचे मिळून 3 लाख सैन्य घेऊन तो दक्षिणेत उतरला. शिवाजी महाराजांना देखील एकाच वेळी एवढ्या प्रचंड सैन्याशी तोंड द्यावयाचा प्रसंग कधी आला नव्हता. औरंगजेबाचा तर्क काही चुकीचा होता असे नाही. अशा रीतीने एकत्रित केलेल्या मोगली साम्राज्याच्या सर्व बलाचा भार अंगावर पडल्याबरोबर मराठ्यांच्या नवीन आणि विस्कळीत राज्याच्या दसपट मोठे राज्यही पार चुरडून गेले असते. तशात एका श्रेष्ठ राष्ट्राची धुरा धारण करण्यास अगदी अयोग्य अशा माणसाच्या हातात मराठ्यांचे पुढारीपण गेल्यामुळे ह्यावेळी मोगलांच्या विरोधाचा कोणताही प्रयत्न करणे अधिकच अशक्य झाले होते. नेतृत्व चालविण्याच्या अयोग्यतेच्या जोडीला संभाजी महाराजांमध्ये रागीट स्वभाव नि मदिरा आणि मदिराक्षी ह्यांच्याविषयी अत्यंत आसक्ती ह्या दुर्गुणांची भर पडली होती. पण हे सर्व दोष असूनही आणि आयुष्यातील ह्या निर्वाणीच्या प्रसंगाला तोंड देण्यात अपयश आल्यावरही शिवाजी महाराजांचा पुत्र अंती आपल्या पित्याला आणि ज्या क्रांतियुद्धाच्या राष्ट्रीय चळवळीचे प्रतिनिधित्व त्याच्याकडे आले होते त्या चळवळीलाही भूषणभूत झाला आणि निधनाच्या क्षणात परिस्थितीचा प्रतिमल्लच नाही तर विजेता ठरला. आपल्या रानटी शत्रूंच्या समोर हताश राजबंदी करून त्याला आणले असताही तो ताठ उभा राहिला आणि जीवनाचे मोल घेऊनही आपला धर्म विकावयाचे त्याने स्पष्ट नाकारले. मरण टाळण्यासाठी धर्मांतर करायची कल्पना त्याने त्वेषाने धिक्कारली आणि आपल्या मुसलमानी छलकांवर, त्यांच्या धर्मशास्त्रावर आणि विचारसरणीवर अपमानांचा आणि शिव्याशापांचा वर्षाव केला.
मराठी सिंहाला ह्याप्रमाणे आपला पाळीव कुत्रा करणे अशक्य आहे असे पाहून औरंगजेबाने ह्या काफराचा वध करण्याविषयी आज्ञा दिली. पण या धमकावणीचा शिवाजी महाराजांच्या पुत्रावर थोडाच परिणाम होणार होता. तापवून लाल केलेल्या सळ्यांनी आणि सांडसांनी त्याचे डोळे भोसकून बाहेर काढण्यात आले. त्याच्या जिभेचे क्रमशः तुकडे तुकडे तोडण्यात आले. पण या राक्षसी छळानेही त्या राजहुतात्म्याच्या धैर्याचा भंग झाला नाही. अंती त्याचा शिरच्छेद करण्यात आला. मुसलमानांच्या धर्मवेडाला ते बळी पडले, पण त्यांनी हिंदू जातीला अक्षय्य उज्ज्वलता आणून दिली. ह्या एका अत्यंतिक आत्मयज्ञाच्या कृत्याने संभाजी महाराजांनी महाराष्ट्र धर्माचे, हिंदू पुनरुज्जीवनाच्या पवित्र चळवळीचे आत्मस्वरूप जसे विशद करून दाखविले तसे दुसरे कशानेही दाखविणे शक्य नव्हते. लुटारूंचा पुढारी अगदी निराळ्या रीतीने वागला असता. शिवाजी महाराजांनी संपादिलेली सर्व भौतिक संपत्ती समूळ नष्ट झाली होती. त्यांचा द्रव्यकोष रिता पडला होता. त्यांचे गड उद्ध्वस्त झाले होते. त्यांची प्रत्यक्ष राजधानी सुद्धा परकीय शत्रूंच्या हातात गेली होती. संभाजीला शिवाजी महाराजांची भौतिक संपत्ती राखता आली नाही, पण संभाजीने आपल्या अतुलनीय हौतात्म्याने शिवाजी महाराजांची नैतिक आणि आध्यात्मिक संपत्ती नुसती राखलीच नाही, तर ती अनेक पटींनी उज्ज्वलतर आणि बलशाली केली. हिंदू धर्मासाठी आत्मबलिदान केलेल्या राजहुतात्म्यांच्या रक्ताचे ह्याप्रमाणे पोषण मिळाल्यावर हिंदू स्वातंत्र्याच्या समराला विलक्षण दिव्यत्व आणि नैतिक सामर्थ्याचे अधिष्ठान प्राप्त झाले.